आज श्रीरामपुरात आहे ना एकदम जोरदार आमसभा झाली. तर काय झालं ते तुम्हाला पुढे सांगतो. तर नमस्कार मंडळी, आज सकाळी सकाळी हॅपी आणि डॉलीला सोडलं, कारण पाऊस नव्हता आणि त्यांचे इतके डेंजर भांडणं चालू होते ना, त्यांच्या भांडणात आहे ना डॉली माझ्याकडे आली आणि हॅपीचं नाव सांगत होती. पण काही म्हणा, सकाळी सकाळी मुख्य जनावरांबरोबर वेळ घातला ना दिवस एक नंबर जातो. आता काय गणपती येणार म्हणून काल रात्री गावात डेकोरेशन आणायला गेलं, तिथं पाहिले मोकर पाहणे आले होते. तर मंडळी, हे आपलं गणपतीचं डेकोरेशन आहे, कसं झालं तुम्ही ना कमेंट करून सांगा. तर लक्षात आलं आपल्या स्वामी शेठचं पण डेकोरेशन करायचं बाकी आहे. आता स्वामी शेठने मोकर मोठी थीम चॉईस केली, त्याला तिरुपती महाराजांचं मंदिर उभं राहायचं होतं डायरेक्ट. मग काय घेतले आता चुरून लागलं तिरुपतीचं मंदिर कापायला. पोरींनी ना डायरेक्ट कलर करायला घेतलं. पोरी कलर करू राहिले तोपर्यंत स्वामी शेठ ना माप घेत होते मंदिराचं. मग काय तिथून स्वामी शेठला कलर कमी पडला, टाकलं स्वामी शेठ गाडीवर आलो कलर घ्यायला. आता स्वामी शेठला इतके घाई झाले होते, पळू पळू कलर घेत होते. तर तुम्ही नाही मंदिर पाहण्यासाठी फॉलो करा. मग काय आज काकाचा फोन आला, काका बसले होते आमसभेत. आज आमदार साहेबांनी ना आमसभा ठेवलेली होती. मग काय तिकडे निघालो तोपर्यंत आपलं आहे ना गोमातेचं दर्शन झालं आणि काकांचा फोन आला, माझी काय तब्येत बरोबर नाही, घरी जाऊन गोळ्या घे. मग काय टपकन 0 मिनिटात घरी गेलं आणि काकांच्या आहे ना गोळ्या घेतल्या. आता गोळ्या घेऊन आम्ही निघालो प्रांत कार्यालयात. प्रांत कार्यालयात तिथं ना आपल्या आमसभा ठेवली होती, पण तिथं जाता जाता आपल्याला डायरेक्ट गौरव शेठचा फोन आला, म्हणले मला बी यायचंय. गौरव शेठला ना तुम्ही या, पण आम्हाला पण ना सात समुद्र पार करून द्या. कोणता पूल तुम्ही कमेंट करून सांगा. आता आम्ही चौकात आहे ना गौरव शेठची वाट पाहत थांबलेलो होतो. तेवढ्यात गौरव शेठ एकदम सिंगम सारखे गॉगल घालून एकदम स्टाईल करत आले. मग काय पोहोचलो ना भाऊ आमसभेत. तिथं पाहत होतो काय मोक्कार जनतेचे प्रश्न सोडा सोडीचे आणि अधिकाऱ्यांना ना झापाझापीचे कार्यक्रम चालू होते, कारण लोकांचे ना काम न झाल्यामुळे लोक चिडलेले होते. काय तिथं सगळे आपली मित्र कंपनी भेटली, त्यांना म्हणलं आता चला भाऊ मला जायचंय, कारण आता आपलं आहे ना गणपती डेकोरेशन बाकी होतं. आता मी तो पण घरी पोहोचतो, तो पण तुम्ही ना फॉलो करून घ्या.